jayant patil राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अनुभवी नेते, माजी मंत्री आणि आमदार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच राजकीय घटक महाविकास आघाडी एकत्र लढणार असं समजत असताना अचानकच पाटील यांनी आघाडीला बाजूला सारून एक नवा आणि अनपेक्षित निर्णय घेतलाय. काय तर ईश्वरपूर नगरपालिकेसाठी नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केला आहे. या निर्णयानं राज्यातील राजकीय समीकरणानं चकित करणारं वळण घेतलंय, कारण त्यांनी महाविकास आघाडीला विचारात न घेता स्वतःचा निर्णय घेतल्यानं राज्यातील समन्वयाला मोठा धक्का बसलाय. आता प्रश्न निर्माण होतो की हा निर्णय महाविकास आघाडीच्या गटांना गंडवणार आहे का, की त्यांना अधिक मजबूती देणार? भाजपवर दबाव निर्माण होणार आहे की राष्ट्रवादी शरद पवार गटाची एकजूट ढासळणार? आणि सर्वात महत्त्वाचं, स्थानिक निवडणुकीच्या रणभूमीवर कोण जिंकणार, कोण हरणार, या सर्व प्रश्नांची धुसर किंचितशा थरारक छटा आज प्रत्येक राजकीय निरीक्षक आणि नागरिकांच्या मनात भाकीत घालतायत. नेमकं जयंत पाटलांनी काय निर्णय घेतलाय आणि त्याचा परिणाम राज्याच्या राजकीय गणितांवर कसा होणार याबद्दलच सविस्तर बोलूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Mumbai, Pune आणि राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यात बऱ्याच घडामोडी घडतायत आणि अशातच महाविकास आघाडीच्या एकत्रित लढाईच्या चर्चांमध्ये अचानकच एक नवं वळण आलं. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेहमीच चर्चेत असणारे वरिष्ठ नेते आणि माजी मंत्री jayant patil यांनी आपल्या घरच्या मैदानावर अर्थात ईश्वरपूर नगरपालिकेत नगराध्यक्ष पदाचा उमेदवार जाहीर केलाय. ही घोषणा पारंपरिक महाविकास आघाडीच्या युतीच्या तयारीला मोठा धक्का देणारी मानली जाते, कारण या युतीत सहसा घटक पक्षांमध्ये उमेदवार निवडीसाठी सल्ला मसलत आणि परस्पर समन्वयाची प्रक्रिया पार पाडली जाते. मात्र jayant patil यांनी याविषयी कोणतीही समन्वयाची प्रक्रिया न करताच स्वतः निर्णय घेतला आणि माजी नगराध्यक्ष आनंदराव मलगुंडे यांना उमेदवार म्हणून जाहीर केलं. या निर्णयाचा अर्थ फक्त नगरपालिकेच्या निवडणुकीपुरता मर्यादित नाही, हे राज्यातील राजकीय समीकरण बदलण्याची शक्यता दर्शवतंय. jayant patil यांनी आपल्या कार्यकर्त्यांच्या बैठकीत स्पष्ट केलं की मलगुंडे हे मितभाषी, अभ्यासू आणि सर्वांचा पाठिंबा असलेले नेते आहेत. त्यामुळे नगरसेवक पदासाठी इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेऊन अंतिम निर्णय घेण्यात येईल. त्यांनी शिवाय महाविकास आघाडीतील घटक पक्षांशी संवाद साधत शहरातील स्थानिक नेत्यांसोबत चर्चा करून युतीची स्थिती स्थिर ठेवण्याचा प्रयत्न केलाय, पण त्यांच्या या स्वतंत्र निर्णयामुळे युतीतील समन्वय धोक्यात येऊ शकतो अशा चर्चा आहेत. राजकीय विश्लेषक म्हणतात की jayant patil यांचं हे पाऊल फक्त स्थानिक पातळीवरच नव्हे तर राज्यस्तरीय राजकारणावरही परिणाम करणार आहे. नगरपालिकेत भाजप स्वतःच लढायला तयार असल्याचे संकेत देत आहे. त्यामुळे महाविकास आघाडीला या निवडणुकीसाठी केवळ युतीवर अवलंबून राहावं लागणार नाही. या पार्श्वभूमीवर पाटील यांनी महाविकास आघाडीला बाहेर ठेवत उमेदवार जाहीर केल्यानं विरोधकांवर सुद्धा दबाव निर्माण होतोय आणि त्यामुळं राजकीय खेळ अधिकच क्लिष्ट बनतोय. विशेष म्हणजे या निर्णयामुळे पुढील काळात महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये मतभेद निर्माण होण्याची शक्यता आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्साह असला तरी नेतृत्व पातळीवर कोणत्या प्रकारची प्रतिक्रिया येईल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. jayant patil यांनी म्हटल्याप्रमाणे नगराध्यक्ष पदाचा निर्णय स्थानिक नेत्यांच्या मतांचा विचार करून घेतला जाईल, पण त्यांनी स्वतःचा निर्णायक टप्पा आधीच पार पाडलाय. या कृतीमुळे प्रत्यक्ष निवडणुकीत महाविकास आघाडी कितपत एकजूट राहील आणि भाजप किंवा अन्य विरोधकांना याचा कसा फायदा होईल हे देखील भविष्यात ठळकपणे दिसून येईल. एकंदरीतच काय तर jayant patil यांचा निर्णय हा केवळ एक स्थानिक निवडणुकीचा विषय नाहीये, तर महाराष्ट्रातील राजकीय युती आणि स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरील धोरणात्मक बदलाचे संकेत देणारा ठरतोय. या निर्णयामुळे आता स्थानिक राजकारणाची दिशा बदलली आहे. jayant patil यांनी स्वतःच्या निर्णयानं फक्त नगरपालिकेतील निवडणुकीची रणनीती बदलली नाहीये, तर महाविकास आघाडीतील घटक पक्षांमध्ये अंतर्गत गडबड असल्याची जाणीव करून दिली आहे. शिवाय भाजप, शिवसेना, शिंदे गट आणि राष्ट्रवादी अजितदादा गट हे सर्वच पक्ष आता पुन्हा त्यांच्या धोरणांचा विचार करतायत आणि हे रणनीतिक खेळ आता आणखीनच गुंतागुंतीचे बनत चाललेत. jayant patil यांनी आपल्या घरच्या मैदानावर उमेदवार जाहीर करून स्पष्ट संदेश दिलाय की स्थानिक पातळीवरील राजकारण फक्त युतींच्या नावावर चालणार नाहीये, व्यक्ती आणि त्यांचे स्थानिक प्रभाव ही महत्वाची भूमिका बजावणार आहेत. आता प्रश्न असा उभा राहतोय की आता महाविकास आघाडीत एकजूट राहणार की नवा संघर्ष उभा राहील? भाजपच्या रणनीतीवर याचा कसा परिणाम होईल? स्थानिक लोक आणि कार्यकर्ते कोणाच्या बाजूने उभे राहतील आणि आगामी निवडणुकीत हे निर्णय कोणत्या गटाला फायद्याचे ठरतील आणि कोणत्या गटाची ताकद कमी करेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. या सर्व घडामोडींमध्ये राजकारणातील प्रत्येक पाऊल, प्रत्येक निर्णय आणि प्रत्येक रणनीती आता राज्यभरातील नागरिकांच्या या राजकीय विश्लेषकांच्या लक्षात असून या स्थानिक निवडणुकीचा परिणाम केवळ नगरपालिकेपुरता मर्यादित राहणार नाहीये, तर पुढील काही वर्षातील महाराष्ट्राच्या राजकारणावरही त्याचा ठसा उमटेल हे नक्की. जयंत पाटलांच्या या भूमिकेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.